डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या कंधार तालुका अध्यक्षपदी राजू गायकवाड यांची नियुक्ती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या कंधार तालुकाध्यक्षपदी राजू गायकवाड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. फोरमचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर नितीन राऊत यांच्या आदेशाने ही निवड करण्यात आली असून जिल्हाध्यक्ष संतोष कांबळे यांनी त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करून फोरमच्या कंधार तालुकाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल राजू गायकवाड यांचे सन्मान सत्कार करण्यात आला. त्यांचा सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. दरम्यान 3 मार्च रोजी कंधार तालुक्यातील मंगनाळी येथे मारहाणीची घटना झाली होती. या घटनेप्रकरणी अॅट्रॉसिटी अंतर्गत राजू गायकवाड यांनी गुन्हा दाखल केला होता. हा गुन्हा दाखल केल्यानंतर राजू गायकवाड यांना सातत्याने धमक्या येत असल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या कंधार तालुका अध्यक्षपदी राजू गायकवाड यांची निवड करून त्यांना पाठबळ देण्यात आले आहे. राजू गायकवाड यांच्या नियुक्तीमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमला बळकटी मिळणार असल्याचे नांदेड जिल्हाध्यक्ष संतोष कांबळे यांनी सांगितले.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे समाज मंदिरासमोर मंगनाळी, तालुका खंदार इथे मी उपस्थित आहे. इथं एक अनुचित प्रकार झालेला आहे 3 तारखेला. त्याच्या संरक्षणात त्यांची हिंमत वाढवण्यासाठी राजू गायकवाड आणि उद्धव विठ्ठलराव दुधकावडे हे तक्रार करते आहेत अट्रॉसिटीचे. डॉक्टर नितीन राऊत, संस्थापक अध्यक्ष, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशाने बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमचे आज मी तालुका अध्यक्ष कंधार या पदी राजू गायकवाड यांची नियुक्ती करत आहे. असे पत्र त्यांना मी सोपवलेले आहे ऑलरेडी. दिनांक 3/3/2025 रोजी अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे कंधार पोलीस स्टेशनमध्ये. मुख्य तक्रारदार आहेत उद्धवराव राजू गायकवाड. तक्रार दाखल झाल्याच्या नंतर ह्या गावामध्ये अमानुष आणि क्रूरतेचा कळस गाठलेला आहे. त्यांना त्रास होत आहे. त्यांच्या तक्रारदारांना, त्यांच्या विटनेसला, त्यांच्या गवईदारांना धमक्या दिल्या जात आहेत. जीवे मारू, सोडणार नाही, बघून घेऊ, शेती तुम्ही कशी करता, पेरण्या कशा करता, तुमचे लेकरं बाळं शाळेला येतात कसे, जातात कसे, असे नाना प्रकारचे धमक्या ह्या मंगनाळी गावामध्ये आमच्या कार्यकर्त्यांना देत आहेत हे लोक. काय प्रकार आहे? मला प्रश्न पडतो, काय भारत स्वतंत्र आहे का? महात्मा गांधीजींनी भारत स्वतंत्र लढा अंग्रेजापासून मुक्त केलं भारताला.
आणि हे सोगुही गुंड अशा आमच्या गोरगरीब समाजाला त्रास देतात. अमानुष प्रकार आहे. महाराष्ट्रामध्ये संत प्रोग्रामी महाराष्ट्रामध्ये हा प्रकार घडत आहे.
काय मुख्य मागणी?
मुख्य मागणी आहे हा आरोपींना सक्त सक्त कारवाई करावी, जेणेकरून ह्याच्यानंतर हा प्रकार कोणी करू नये, हा आमची मूळ मागणी आहे. आता मी इथं बाईट देत असताना आजूबाजूला हा एक आरोपी आता मोटरसायकलवर गेला मला बघत बघत. मी IG साहेब, शहाजी उमाप साहेब यांना भेटून आलो. असेल तर त्यांनी आमच्यावर हमला करा, बघू काय होतं ते. पोलीस माझ्या मार्गावर आहेत कंधारचे, लोह्याचे.
आता कुठे जाणार तुम्ही?
कंधार पोलीस स्टेशनला PI Jadhav साहेबांची प्रमुख भेट घेणार आहे मी. महाशिवरात्रीला ह्या गावामध्ये एक भव्य जत्रा भरती, त्या जत्रेमध्ये पैशाच्या उलाढालीचे हा भानगड आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी साधा आवाज केला, योग्य मागणी केली म्हणून त्याला ही शिक्षा देण्याचं योग्य नाही. स्वतंत्र महाराष्ट्रामध्ये हे चालणार नाही. अट्रॉसिटीच्या गुन्ह्या दाखल झालेला आहे, त्याचं पालन कायदा करणार आहे, कायद्याचं काम कायदा करणार आहे. परंतु कोण्याही नेत्याने, आमदार राहो, खासदार राहो, मंत्री राहो, अगर ह्या गुन्हेगारांच्या पाठी उभारशी राहिले तर तुमचे ह्याला गंभीर.